रिझल्ट तुम्हाला ताबडतोब बघायला भेटतो का? आयुर्वेद जे आहे, आता या चौघांना आपण सर, मी या साधा शिक्षक माणूस, यांच्यावर काही जादू केली का? यांच्यावर कोणता मंत्र म्हणला का? ह्यांना काय झालंय फक्त ह्यांच्या सर तुमच्यामध्ये पहिलेही ताकद तीच होती, पण पहिलं ताकद असल्यामुळे पहिलं माणूस शंभर किलोचं एकशे तीस किलोचं पोतं उचलत होता, पण आज वीस किलोचं पोतं उचलायला तयार नाही का? तुमच्या शरीरामध्ये हे केमिकल आहे. आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत हे सगळं केमिकल खातोय, फक्त बॉडीची सर्व्हिसिंग होणं गरजेचं आहे. आता तुम्हाला पहिलंही ताकद तीच होती, पण माणसाला कसं असतं, प्रत्येकाच्या शरीरातल्या सगळ्या पेशी काम करत नाहीत. शास्त्रीय भाषेत जर सांगायचं म्हणलं तर फक्त काही पेशी तुमच्या मान टाकून पडलेल्या होत्या, पोटामधल्या पेशी मान टाकून पडल्या होत्या, फक्त ते पाणीमध्ये गेलं सर. पाणीमध्ये गेल्यामुळे माणसाला अन्नाशिवाय माणूस जिवंत राहू शकतो, ऑक्सिजन पाण्याशिवाय जिवंत राहू शकतो, पण ऑक्सिजन शिवाय जिवंत राहू शकतो का? एक मिनिट श्वास जर बंद झाला तर आपण जिवंत राहू शकत नाही सर. पृथ्वी तलावर सगळ्यात जास्त जर ऑक्सिजन देणारी वनस्पती कोणती असेल तर ती तुळस आहे. ते तुळशीचं पाणी तुमच्या पोटामध्ये गेल्याबरोबर फक्त ज्या मान टाकून पडलेल्या पेशी होत्या त्या फक्त ऍक्टिव्ह झाल्या सर, बाकी दुसरं काही नाही. आता हा माणूस तुम्हाला हल्ला सुद्धा नव्हता सर, हा माणूस मुरमुऱ्याच्या पोत्यासारखा उचलतोय सर, मुरमुऱ्याच्या पोत्यासारखा. तुमच्या बोटाला काही सुद्धा होणार नाही, फक्त एवढंच की पहिल्यांदा हल्ला नव्हता म्हणून माणूस काय करतो, आता हल्लाय म्हणून बोटं काढून घेतो. फक्त खुशीनं बोटं काढू नका काका, आपल्या पुन्हा सावकाश उचलायचं आणि सावकाश खाली ठेवायचं. हा मुरमुऱ्याच्या पोत्यासारखा मामा तुमच्या समोर जो आयुर्वेदाचा रिझल्ट म्हणतोय, थांबा थांबा, इकडे बघा, माझ्याकडं माझ्याकडे बघा. ही सगळ्यांची ताकद सगळ्यांनी एकदाच एक दोन तीन म्हणल्यावर लागते. एक दोन तीन म्हणलं की उचलायचं, सरळ उचलायचं.
हात धर वरी.
एक दोन तीन, सावकाश सावकाश सावकाश. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मामा, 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 बघा, सुरुवातीला कसं असतं, माणसाला विश्वास वाटत नाही, उचलतो का नाही की उचलतो का नाही की वाटतं. आता तुम्हाला विश्वास आला, आता तुम्हाला शंभर टक्के सर बोटावर हा पाच मिनिट थांबू द्या, काही सुद्धा होणार नाही.
आता आता चार लोक दुसरे बोल चार करण्याच्या लोक.
बघू आपण आता, आता तुम्ही घ्या, आधी तुम्ही घ्या, बघू की बघू सर, आधी तुम्ही सर या, बघू आधी तुम्ही आधी आधी उचलू, पुन्हा बघू ज्यांनी नाही केलं त्यांना बघू उचलतंय का बघूया, ते बी प्रयोग करा, उचल उचलू द्या बघा.
बरोबर आहे का ज्यांनी पेलं नाही त्यांना उचलून बरोबर आहे का नाही? नाही, थांबा एकदा. एकदा दुसऱ्यांदा बघू द्या की.
चला, एक दोन तीन.
जाऊ द्या सरळ वरी.
आता न पिले ना.
आता चार बोल.